मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षीही ॲडव्होकेट सचिन काळे यांच्या घरी गौरी गणपतीचे आगमन झाले आणि श्री सत्यनारायणची महापूजाचे आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी नातेवाईक, मित्रमंडळी तसेच समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांनी उपस्थित राहून दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. सर्व उपस्थितांनी ॲडव्होकेट सचिन काळे यांचा घरचा गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरी केला व गणेशोत्सवास शुभेच्छा दिल्या.
गणपती बाप्पा मोरया. आज माझ्या घरी श्री सत्यनारायणाची पूजा आहे. प्रतिवर्षीप्रमाणे आमच्या घरी श्री गणरायाचं आगमन होतं, त्याचबरोबर गौरी गौरीही बसतात. आज सत्यनारायणाची पूजा आहे, त्यानिमित्ताने सर्व आमचे नातेवाईक, मित्रमंडळी सर्वजण येऊन दर्शन घेऊन जात आहे. खरोखर हा दिवस म्हणजे आमच्या काळे कुटुंबाचा खूप आनंदाचा दिवस असतो आणि या माध्यमातून मी ग गणे गणेशोत्सवा गणेशोत्सवातर्फे सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. मी अमय चोळकर. माझे मित्र सचिन ॲडव्होकेट ॲडव्होकेट सचिन काळेसाहेब यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे गणपती बसतो. गेले एकोणतीस वर्ष ते गणपती स्थापना करतात आणि त्यांचा गणपती गौरी गणपती असं स्थापित आहे. आणि आम्ही सहकुटुंब सहपरिवार दरवर्षी त्यांच्याकडे नित्यनेमाने आम्ही आशीर्वादाला येतो. सर्वांनी इच्छिते गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणेश उत्सवाचं वातावरण आता खूप म्हणजे पाच दिवसाचे गणपती आहेत, तर आम्ही प्रत्येक ज्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं त्यांच्या घरी जाऊन आम्ही दर्शन घेतो आहे आणि खूप छान वाटतं आहे. आमचे ॲडव्होकेट सचिन दादा काळे हे यांनी आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि गणेश उत्सव साजरा हा दरवर्षी असाच असाच चांगल्या रीतीने चांगला पार पडावा हीच गणेशचरणी प्रार्थना करतो.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या घरी गौरी गणपतीचंही आगमन झालेलं आहे आणि आम्हाला खूप म्हणजे आनंद वाटतो की त्यांचं म्हणजे आगमन आणि गौरीपूजन खूप आम्ही उत्साहाने साजरा करतो आणि त्या आमच्या आनंदामध्ये आमचे नातेवाईक, मित्रमंडळी सगळे येतात. आम्हाला खूप बरं वाटतं आणि खूप चांगलं वाटतं.
दरवर्षीप्रमाणे यां सचिन काळे यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि ते मोठ्या उत्साहाने म्हणजे साजरे करतात. मित्रमंडळी, शेजारी वगैरे आणि लहान मुलांचा तर आनंद तर गगनात मावत नाही, कारण त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे आस्वाद घ्यायला मिळतो प्रसादाचा, त्यामुळे मुलं तर जास्त खुश आहेत. आणि महिला मंडळ म्हणजे वर्ग खेळ आहेत गौरी गणपतीचे, जे आपण गौरीच्या निमित्ताने येण्याच्या आगमनाचे जे आपण सांस्कृतिक खेळ करतो म्हणजे पूर्वीचे असे, त्याने म्हणजे महिला वर्गसुद्धा एकदम आनंदामध्ये आहे. आणि मी ह्या गणप गणपती गौरीच्या आगमनात आगमनाने आणि सगळ्यांना शुभेच्छा दे देऊ इच्छिते की सर्वांनी म्हणजे सुखात राहावे आणि असेच पुढे सगळ्यांनी प्रगती करावी आणि गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।